नमस्कार, तर आज आपण नेहमीपेक्षा थोडीशी वेगळ्या चवीची म्हणजेच कोकोनट कुल्फी बनवणार आहोत, जी की एकदम रिफ्रेशिंग आणि चवीला एकदम भारी लागते, बनवायलाही सोपी आहे. चला तर सुरुवात करूया. तर इथे मी गॅस ऑन करून कढाईमध्ये घेतलेलं आहे 1.5 लिटर दूध. तर हे फुल फॅट गाईचं दूध आहे. दुधाला उकळी येते तोपर्यंत आपण एक मिक्सचर तयार करून घेऊयात. तर इथे मी 2 मोठे चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. आता यातलंच अर्धा कप दूध आपण या कॉर्नफ्लोअरमध्ये मिक्स करून घेणार आहोत. कॉर्नफ्लोअरमध्ये दूध टाकल्याच्या नंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि हे जे मिश्रण आहे ते आपण शेवटी दूध आटल्याच्या नंतर त्यामध्ये टाकणार आहोत. दुधाला एक उकळी आली की गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवरती आपण याला 15 मिनिटांसाठी मध्ये आधी मिक्स करत आटवून घेणार आहोत. जवळपास 15 मिनिटे झालेली आहेत. तर हे दूध आपण एकदम मध्यम आचेवरती मध्ये आधी मिक्स करत थोडंसं आटवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये साखर टाकणार आहोत. तर इथे मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर थोडंसं जास्त गोडसर आवडत असेल तर आणखीन 2 ते 3 चमचे साखर वाढवून टाकू शकता. साखर टाकल्याच्या नंतर याला एकसारखं मिक्स करत आणखीन मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनिटं शिजवून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत हे कॉर्नफ्लोअरचं मिश्रण. आता हे कॉर्नफ्लोअरचं मिश्रण टाकत असताना दुधाला एकसारखं मिक्स करत राहायचे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आता कॉर्नफ्लोअर टाकून झालेला आहे, गॅसची फ्लेम मध्यमच आहे. आणखीन याला आपण 5 ते 6 मिनिटं एकसारखं मिक्स करत शिजवून घेणार आहोत. तर याला आपण आणखीन 5 ते 6 मिनिटं एकसारखं मिक्स करत शिजवून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण ओलं नारळ मिक्सरला छान बारीक वाटून घेऊया. तर इथे मी एक अख्खं नारळ फोडून घेतलेलं होतं आणि नारळावरचा जो थोडासा कडक ब्राऊन पार्ट असतो तो काढून घेऊन अशा पद्धतीने नारळाचे बारीक स्लाइस करून घेतलेले आहेत. आता याला आपण मिक्सरला एकदम बारीक वाटून घेऊया. तर हे एकदम छान बारीक वाटलं जावं म्हणून यामध्ये आपण नारळाचं जे पाणी निघलेलं आहे त्यातलंच 2 मोठे चमचे भरून पाणी टाकणार आहोत, जेणेकरून नारळ छान बारीक वाटलं जाईल. तर इथे आपण ओलं नारळ जितकं शक्य असेल तितकं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता इथे आपलं कुल्फीचं जे मिश्रण आहे ते पण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते वाटलेल्या नारळासोबत 2 बॅचेसमध्ये आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर याला आपण अर्धा अर्धा मिनिटांसाठी मिक्सरला फिरवून घेणार आहोत आणि एका पातेल्यामध्ये मी याला ट्रान्सफर करून घेणार आहे, म्हणजे सगळं मिश्रण एकसारखं मिसळलं जाईल. तर इथे आपलं फायनल कुल्फी सेट करण्यासाठीचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. तर इथे माझ्याकडे अशा पद्धतीचे कुल्फी मोल्ड आहे, त्यामध्ये मी हे मिश्रण सेट होण्यासाठी ठेवणार आहे. कुल्फी मोल्ड नसले तरीही तुम्ही चहाच्या यूज अँड थ्रोच्या कागदाच्या कपांमध्येही सेट होण्यासाठी ठेवू शकता किंवा मग काचेचे किंवा स्टीलचे छोटाले ग्लास असतील तर त्यामध्येही सेट होण्यासाठी ठेवू शकता. आता मी या मोल्डवरती ॲल्युमिनियम फॉईलने व्यवस्थित कव्हर करून घेणार आहे आणि चाकूच्या सहाय्याने एकदम मधोमध छोटासा कट लावून त्यामध्ये स्टिक्स व्यवस्थित बसवून घेणार आहे. अशाच पद्धतीने बाकी सगळ्या मोल्डमध्ये आपण हे कुल्फीचं मिश्रण टाकून घेऊन ॲल्युमिनियम फॉईलने व्यवस्थित कव्हर करून घेऊया आणि उरलेलं जे कुल्फीचं मिश्रण आहे ते अशा पद्धतीच्या उभट डब्यामध्ये भरून ठेवणार आहे, जे की आपण नंतर उभ्या 4 भागांमध्ये कट करून सर्व करू शकतो. आता याला आपण डीप फ्रीझरमध्ये 10 ते 12 तास किंवा मग रात्रभरासाठी सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. 10-12 तास होऊन गेलेले आहेत आणि कुल्फी आपली एकदम छान सेट झालेली आहे. आता याला आपण काढून घेऊयात. तर मी याला आधी पाण्यामध्ये थोडंसं बुडवून घेणार आहे आणि नंतर हलक्या हाताने गोल फिरून काढून घेणार आहे. तर आपण जेवढं कुल्फीचं मिश्रण बनवलेलं होतं तेवढ्या मिश्रणापासून जवळपास 12 कुल्फ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर ही कुल्फी बनवायला एकदम सोपी आहे आणि चवीला तर एकदम भारी लागते. तुम्हीही अशा पद्धतीने कोकोनट कुल्फी नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Meals Marathi ला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर तुम्ही हा रेसिपी व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.